संभाजीनगर मराठवाड्यातील समाज बांधवांना आरक्षण देण्याची फक्त अंमलबजावणी करणे, सारथीमधील संशोधक विद्यार्थी वर्गाच्या प्रलंबित मागण्या नोंदणी दिनांकपासून फेलोशिप मिळणे व इतर बाबींची पूर्तता करणे, स्वर्गीय अण्णासाहेब पाटील महामंडळ अधिकची रक्कम बळकट करण्यासाठी आणि अर्जदारांना सरळ व्याज महामंडळकडून मागील व मागेल त्यास पतपुरवठा करावा, अशा विविध मागण्यांसाठी आजपासून क्रांती चौक येथे आंदोलन करण्यात आले.
करणार नाही, दुसरीकडे आता तुम्ही उपोषण करताय, दोन वेगवेगळ्या भूमिका आहेत का?
अजिबात नाही. मनोज जरांगे पाटील पण या ठिकाणी समाजाला आरक्षण भेटावं म्हणून लढताय आणि आम्ही पण आज मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण भेटावं ते तर सादरीकरण आम्ही या ठिकाणी करतोय. आणि समाजाला आज या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही या ठिकाणी या, तर मराठा आरक्षणाचं प्रदर्शन एक प्रकारे आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे. सरकारने या ठिकाणी यावं, आमचे ज्येष्ठ अभ्यासक राजेंद्र दाते पाटील असेल, काळे पाटील असेल, यांच्या सोबत बसून या ठिकाणी चर्चा करावी. आज बघा सरकार फक्त आणि फक्त आरक्षणाच्या नावाखाली या ठिकाणी राजकारण करत आहे. कोणत्याही सरकार असू द्या, विरोधी पक्ष पण काय करतंय, मराठा आरक्षणाच्या नावाखाली राजकारण करतंय. एकीकडे मराठा आरक्षण या सरकारला द्यायचं आहे का नाही द्यायचंय, आणि जर द्यायचं असेल तर या अशा अशा पद्धतीने आरक्षण भेटू शकतं, त्याचं प्रदर्शन आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे.
याचा अर्थ जरांगेने आतापर्यंत जे उपोषण केलं जरांगे पाटलांनी, ते ते उपोषण अं, बरोबर नव्हतं असं तुमचं म्हणणं आहे का?
सर्वात
ते चुकीच्या पद्धतीने त्यांनी मागणी केली अशी तुमचे आरोप आहे का?
अजिबात नाही. जरांगे पाटलांनी पण या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि आम्ही सरकारला सांगू इच्छितो का तुम्ही या ठिकाणी या, आणि या मराठा समाजाला पण आमची या ठिकाणी कळकळीची विनंती आहे की तुम्ही एक वेळेस या ठिकाणी येऊन मराठा आरक्षणाचं सादरीकरण या ठिकाणी आम्ही सादर करणार आहोत, ते आपण या ठिकाणी बघावं कशा पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण भेटेल. नक्कीच आम्हाला जर विश्वासात घेतलं तर नक्कीच या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही.
जरांगे पाटील असं बरोबर सांगा मला.
त्यांना रोल द्या एक.
बोला. सर्वात महत्वपूर्ण गोष्ट अशी आहे, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील, आपल्याला माहिती आहे, नाईन्टीन एटी थ्री एकोणीशे त्र्याऐंशी पासून हा लढा सुरू आहे. गेले अनेक वर्ष महाराष्ट्रात लढा सुरू आहे. आजपर्यंत मात्र शोकांतिका अशी आहे की मराठा आरक्षणाबाबत कुणीही सोल्युशन या महाराष्ट्रामध्ये दिलेलं नाही. आम्ही छाती ठोकपणे सांगतो, आम्ही सरकारला या अगोदरही आवाहन केलेलं आहे आम्ही आणि आम्ही म्हणतोय की सरकारचे जेवढे लिगल ऍडवायझर आहेत त्यांनी आमच्या समोर यावं, बसावं. आम्ही त्यांच्यासोबत नुसती चर्चाच करणार नाही, तर आरक्षण कसं मिळणार आहे आणि तेही कसं, तर वन टू थ्री फोर आमच्याकडे वेगवेगळे पर्याय आहेत. आणि आतापर्यंत सन्माननीय दाते पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आम्ही देशातल्या वेगवेगळ्या तेरा न्यायाधीशाच्या बेंचपर्यंतचे एकशे दहा केसचे न्याय निवाडे भारत भारत भारतल्या केसेसचे आम्ही अभ्यासलेले आहेत. त्यामुळे आमच्याकडे सोल्युशन आहे. राज्य सरकारने आता याच्यात गंभीरतेने लक्ष घालावं आणि आमच्यासोबत शंभर टक्के त्यांनी चर्चा करावी. निश्चितच मराठा आरक्षणाचं सोल्युशन आमच्याकडे आहे आणि ते मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं आम्ही छातीठोकपणे सांगू.